नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो या ठिकाणी मकर राशी 2025, म्हणजेच मकर राशीसाठी 2025 हे वर्ष कसं असणार आहे. त्या अगोदर नवीन वर्षाच्या आपणाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष आपल्याला भरभराटीचं, सुख समृद्धीचं जावो. तर पाहूया मकर राशी 2025मध्ये मकर राशीसाठी सर्वात प्रथम आपण घेतोय आरोग्य. 2024पेक्षा आरोग्याच्या बाबतीत हे वर्ष चांगलं आहे आणि त्यातल्या त्यात जानेवारी, मार्च आणि फेब्रुवारी नंतर तर उत्तम म्हणायला हरकत नाही, कारण शनी हा धनस्थानातून तृतीय स्थानामध्ये भ्रमण करतोय. आहारावर जर नियंत्रण ठेवलं तर तुम्हाला हे जे वर्ष आहे ते अतिशय चांगलं जाणार आहे. मे नंतर खास करून तुम्ही मेच्या नंतर अप टू डिसेंबर पूर्णपणे आहार हा तुमचा संयमित ठेवायचा आहे, कारण राहू हा ग्रह जो आहे तो तुमच्या द्वितीय स्थानी भ्रमण करणार आहे. त्यामुळे कुठेतरी खाण्यापिण्याच्या तुमच्या ज्या सवयी आहेत त्या तुम्ही पूर्णपणे नियंत्रित आणि संयमित ठेवल्या पाहिजे. दुसरी गोष्ट, कुठेतरी तोंडाला जी तुमच्या एक चव किंवा तोंडाचे जे हे पुरवतो आपण, लाड पुरवतो, ते तुम्ही थांबवले पाहिजे. अन्यथा तुम्हाला पोट किंवा तोंडाचे विकार, गुप्तांग, छाती संबंधित आजार होऊ शकतात. जे काही आजार तुम्हाला यावर्षी होणार आहेत त्यापैकी प्रत्येक आजाराचं निदान किंवा त्याचे उपचार तुम्ही वेळेच केले पाहिजे. कुठल्याही गोष्टीची दिरंगाई किंवा निष्काळजीपणा आरोग्याच्या बाबतीत तुम्ही करता कामा नये. आता बघूया मित्रांनो, शिक्षणाच्या बाबतीत कसं आहे. उत्तम परिणाम घेऊन आलेले वर्ष आहे. मेपर्यंत गुरु तुमच्या पंचम भावात असल्यामुळे उत्तम शिक्षणाचे योग आहेत. तुमचा जो आत्मविश्वास आहे तो प्रचंड प्रमाणात राहणार आहे. उच्च शिक्षण योग आहेत. दुसरं असं की धर्मकर्म किंवा वेदशास्त्र यामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत असतील त्यांच्यासाठी हे वर्ष अतिशय चांगलं आहे. 2025 हे तसं बघितलं तर बुद्धी आणि विवेक याचा विकास करणारं वर्ष आहे. मे नंतर कुठेतरी सहाव्या भावामध्ये गुरुचं जे <coughs> भ्रमण होतं आहे त्या भ्रमणामुळे कुठेतरी तुमचं शिक्षणामध्ये अडथळे किंवा शिक्षणामधून मन उडण्याचे चान्सेस आहेत. एकाग्रता तुमची कमी होणार आहे, त्यामुळे तुमच्या शिक्षणामध्ये तुम्ही पूर्णपणे गंभीर राहायचं आहे. स्पर्धात्मक ज्या परीक्षा असतात त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळण्याचे चान्सेस आहेत, तर त्या आयोगाने तुम्ही प्रयत्न करू शकता. खास करून विदेशात जे विद्यार्थी शिकत आहेत किंवा घरापासून जी मंडळी लांब जाऊन शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हे जे वर्ष आहे ते अतिशय चांगलं आहे. सरासरी बघितलं तर शिक्षणासाठी उत्तम असे रिटर्न्स घेऊन आलेलं हे वर्ष म्हणायला हरकत नाही.
आता पाहूया व्यापाराच्या बाबतीमध्ये. व्यापार तुलनात्मक बघितलं आपण तर व्यापारासाठी हे उत्तम वर्ष आहे. संमिश्र परिणाम घेऊन आलेलं वर्ष आहे. छोट्या मोठ्या अडचणी आहेत, परंतु जानेवारी आणि फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्यामध्ये कुठेतरी व्यापार तुम्हाला संथ गतीने किंवा मंद झालेला दिसेल किंवा व्यापारामध्ये रिटर्न्स तेवढे तुम्हाला येताना दिसणार नाही पहिले 3 महिने. परंतु पूर्णपणे जर तुम्ही मेहनत केली तर त्याचे फळं तुम्हाला व्यवस्थितशीर मिळणार आहेत. मार्च नंतर जेव्हा शनी महाराज जेव्हा तृतीय स्थानी येतील तेव्हा तुमच्या व्यापारामध्ये तुम्हाला कुठेतरी सकारात्मकता दिसून येईल आणि त्यामुळे व्यापारातला जो ग्रीप आहे तुमची, ती ग्रीप पुन्हा जम ज्याला बोलतो आपण, तर व्यापारात जम पुन्हा बसेल तुमचा आणि त्यानंतर जे काही तुमची व्यापाराची घडी विस्कळलेली असेल पहिल्या 3 महिन्यामध्ये ती तुम्हाला परत स्थिर स्थावर होताना दिसणार आहे. व्यापार उत्तम राहील. दुसऱ्या 6 महिन्यामध्ये जास्त मेहनत करण्यासाठी सांगतोय मी, त्यामुळे जास्त मेहनत करून जास्त नफा तुम्ही कमवू शकता. आता एक सर्वसाधारण नोकरीमध्ये जर आपण बघितलं तर नोकरीमध्ये तुलनात्मकदृष्ट्या मागच्या वर्षीपेक्षा चांगला परिणाम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. स्पेशली मार्च नंतर म्हणजे शनी महाराजांचं जे गोचर भ्रमण आहे ते गोचर भ्रमण जेव्हा पूर्ण होईल त्याच्यानंतर तुम्हाला नोकरीमध्ये हा बदल हा सकारात्मक दिसेल. तुम्हाला जर बदली करायची असेल किंवा स्वतःला कुठेतरी शिफ्ट करायचं असेल नोकरी संदर्भामध्ये किंवा स्विच करायचं असेल, जॉब चेंज करायचा असेल तर तुम्ही मार्च महिन्याच्या नंतर करा, परंतु मे महिन्याच्या आतमध्ये करा. <coughs> माफ करा. दुसरं असं की मे महिन्यापर्यंत तुमचे जे सहकारी आहेत ते तुम्हाला बऱ्यापैकी नोकरी धंद्यामध्ये साथ देताना दिसणार आहेत. तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी आनंद, उत्साह किंवा एक वेगळी ऊर्जा तुम्हाला त्या ठिकाणी जाणवणार आहे. त्यामुळे नोकरीमध्ये तुमचं पूर्णपणे मन लागणार आहे. हितशत्रू जे आहेत ते कुठेतरी वाढतील, परंतु मोठी अशी अडचण नाही आहे. सहकाऱ्यांबरोबर तुमचे चांगले संबंध राहतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नोकरी ज्या कामात तुम्ही स्वतःला आहात किंवा ज्या ठिकाणी तुम्ही नोकरी करता आणि ज्या स्वरूपाचं काम करता त्या कामामध्ये तुमचं मन जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे रमणार आहे. वरिष्ठांबरोबर तुमचे जे रिलेशन्स आहेत ते तुम्ही मेंटेन करण्याचा जर प्रयत्न केला तर तुम्हाला प्रमोशन्स आणि तुमच्या मनाप्रमाणे जी काही तुम्हाला बदली अपेक्षित होती ती कदाचित मिळू शकेल. आता पाहूया मित्रांनो आर्थिक पक्ष कसा आहे. सरासरी चांगला म्हणायला हरकत नाही हे वर्ष, परंतु मे महिन्यापर्यंत आर्थिक आवक ही तुमची चांगली असली तरीसुद्धा खर्च हा वाढता राहणार आहे. कारण मे महिन्यानंतर गुरु जेव्हा 6व्या भावात जाणार आहे, 6वा गुरु जेव्हा तुम्हाला चालू होईल त्यामुळे कुठेतरी तुम्हाला अचानक खर्च किंवा अवाजवी खर्च करण्याचा प्रसंग येऊ शकतो. त्यामुळे यावर्षी तुम्हाला पैशाचं दुसऱ्या 6 महिन्यामध्ये थोडंसं नियोजन करायचं आहे. कुठेही गाफील राहून खर्च करू नका. पैसे तुम्ही जमवणार आहात आणि जमवलेले पैसे बचत ज्याला म्हणतो आपण ती बचत होऊन तुमची कुठेतरी चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट होणार आहे किंवा तुम्ही त्या मूडमध्ये असणार आहे. दुसरं असं की शनी आणि राहू हे दोन्ही ग्रह तुमच्या पैसे कमवण्यामध्ये कुठेतरी अडचण निर्माण करू शकतात. पैशाची बचत करण्यासाठी कुठेतरी अडचण निर्माण होऊ शकते किंवा इन्व्हेस्टमेंट करताना कुठेतरी अडचण येऊ शकते. त्यामुळे पैशाचं नियोजन करा. शक्यतो यावर्षी कोणालाही उसनवारी पैसे देऊ नका, अन्यथा ते पैसे तुमचे कदाचित मिळणार नाहीत. आता पाहूया मित्रांनो प्रेमाच्या बाबतीमध्ये कसं आहे. पहिले 5 महिने अतिशय उत्तम आहेत, कारण गुरु महाराज हे तुमच्या चांगल्या भावामध्ये किंवा पंचम स्थानावर एकही ग्रहाची दृष्टी वाईट नाही आहे, त्यामुळे अतिशय चांगल्या स्थितीमध्ये तुम्ही प्रेम प्रकरणामध्ये राहणार आहात. गुरु पंचम भावात असल्यामुळे वर्षाची सुरुवात ही अतिशय चांगली आहे. जे विवाह इच्छुक मंडळी असतील त्यांचे विवाह होतील, जमतील किंवा विवाहाची बोलणी होतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंचमातला गुरु हा प्रेमात प्रामाणिकपणा डिमांड असते त्यांची, त्यामुळे प्रेमामध्ये कुठेही अविश्वासपणा किंवा चुकूनही दिखावा करून प्रेम करू नका, अन्यथा तुम्हाला त्याचे रिटर्न्स याच वर्षी बघावे लागतील. कदाचित तुमचं प्रेम तुमच्यापासून दूर जाऊ शकतं किंवा विरह होऊ शकतो. मार्च नंतर पंचम भावावर शनीची दृष्टी आहे, त्यामुळे लहान सहान वाद तुमच्या प्रेम जीवनामध्ये होऊ शकतात, परंतु तितक्याच पटकनपणे त्याचं निरसनसुद्धा होणार आहे, त्यामुळे इतकी तुम्हाला टेन्स होण्याची गरज नाही आहे. मार्च नंतर कुठेतरी शनी महाराजांची जेव्हा पंचम स्थानावर दृष्टी पडेल त्यावेळी प्रेमामध्ये तुम्हाला कुठेतरी निरसपणा आलेला दिसेल, जिद्दी स्वभाव तुमचा प्रेमाच्या बाबतीमध्ये वाढलेला दिसेल. त्यामुळे तुमच्या जोडीदाराला तुम्ही समजून घ्या आणि वादापासून वाचण्याचा प्रयत्न करा, एकमेकांसाठी आदर व्यक्त करा, हे तुम्हाला या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय. दुसरं असं की वैवाहिक आणि वैवाहिक जीवनाबद्दल जर आपण बोललो तर इच्छुकांचे लग्न मी मगाशीच सांगितलं की विवाह होऊन जातील. सुरुवातीचा काळ हा वैवाहिक जीवनासाठी अतिशय चांगला काळ आहे. तुमचे जे वैवाहिक रिलेशन्स असतील ते पंचमातल्या गुरुमुळे प्रेमाचे व रोमॅन्टिक मोडमध्ये राहतील. वैवाहिक जीवन हे अनुकूल आहे, परंतु मार्च नंतर कुठेतरी शनी महाराजांचं जे भ्रमण आहे हे कुठेतरी पंचम स्थानावर कुठेतरी नकारात्मकता वाढताना तुम्हाला दिसणार आहे. तुलनात्मक बघितलं तर वैवाहिकदृष्ट्या हे वर्ष चांगलं आहे, परंतु तुम्हाला कुठेतरी जागरूक राहायचं आहे. या बाबतीमध्ये जागरूक राहायचं आहे की कुठेतरी गैरसमज किंवा एखादा चुकीचा शब्द, असामंजस्यपणा किंवा गरम डोकं हे सगळं तुम्हाला यावर्षी अतिशय काटेकोरपणे पाळायचं आहे. आता पाहूया परिवार जीवनामध्ये काय पोझिशन आहे ती. परिवार जीवन हे उत्तम परिणाम आहेत या तुमच्या या वर्षामध्ये. पहिले 2 महिने जरी त्रास असला तरी त्यानंतर पूर्ण वर्षभर परिवारासाठी अतिशय चांगलं आहे, अनुकूल असं वातावरण आहे. मे महिन्यामध्ये नंतर परिवारामध्ये कुठेतरी राहू, मे महिन्याचं जे गोचर होतंय राहू ग्रहाचं, त्यामुळे कुठेतरी परिवारामध्ये तुमच्या गैरसमज निर्माण होऊ शकतो किंवा एकमेकांना, परिवारातील सदस्यांना एकमेकांना समजून घेण्यास त्रास होऊ शकतो. एखादा वाद छोटा मोठा निर्माण होऊ शकतो. मोठी समस्या अशी नाही आहे. जुन्या ज्या समस्या किंवा जुने जे तुमचे वाद चालू असतील त्या कुठेतरी कमी होताना दिसतील. तुलनात्मकदृष्ट्या बघितलं तर परिवारासाठी हे वर्ष मागील वर्षाच्या पेक्षा अतिशय चांगलं आहे. परिवारामध्ये आनंद, सुख, समाधान, संतोष या सर्व गोष्टी तुम्हाला नांदताना दिसणार आहेत. आता पाहूया वाहन, जागा आणि घर या बाबतीमध्ये कसे योग आहेत. उत्तम परिणाम आहेत. हे सर्व करायचं असेल तर तुम्ही मार्च नंतर प्लॅनिंग करू शकता. घर घेण्याची जी तुमची इच्छा आहे ती पूर्ण होईल. मागील वर्षाच्या ज्या काय अपूर्ण मनोकामना असतील तुमच्या त्या पूर्ण होतील. अपूर्ण व्यवहार किंवा राहिलेले व्यवहार असतील त्या पूर्णपणे दूर होतील. आणि मागच्या वर्षी चालत आलेल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी 2025मध्ये निराकरण होऊन तुमच्या हातून मोठे व्यवहार किंवा एखादा वाहन मोठ्यातलं मोठं तुम्ही घेऊ शकता. वाहन घेताना मार्च नंतर वाहन खरेदी करण्याकडे तुम्ही कल ठेवा. मार्चच्या अगोदर वाहन घेण्याचा प्रयत्न करू नका. तर मित्रांनो, हे होतं मकर राशीसाठी 2025 हे वर्ष कसं जाईल. आता आपण पाहूया वैदिक पद्धतीने काही उपाय आहेत. मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या महिन्याला, प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या महिन्याला, माफ करा, वर्षाच्या तिसऱ्या महिन्याला मंदिरातील पुजाऱ्याला पिवळे वस्त्र तुम्ही दान करायचे. म्हणजे जानेवारीमध्ये केलं तर नंतर 3 महिन्यानंतर परत करायचे. चांदीचा एखादा तुकडा तुमच्या सतत सोबत ठेवा आणि कपाळी केशर तिलक वर्षभर लावा. हे वर्ष तुम्हाला 2025 वर्ष अजूनही सुखद आणि समाधानाचं, अडचणी मुक्त असं राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.